महाराष्ट्र में होने वाले पंचायत समिति और जिला परिषद के चुनाव को लेकर उम्मीदवारों की योग्यता तय कर दी गई है. उम्मीदवार भारतीय नागरिक होना चाहिए और उसकी उम्र 21 वर्ष से अधिक होनी चाहिए. शैक्षणिक योग्यता के तहत कम से कम 10वीं पास होना आवश्यक है. साथ ही उम्मीदवार के पास स्थानीय मुद्दों की समझ, जनसेवा की भावना और नेतृत्व क्षमता जैसी योग्यताएं भी जरूरी मानी गई हैं. नामांकन के लिए आधार कार्ड, मतदाता पहचान पत्र, शैक्षणिक दस्तावेज और निवास प्रमाण पत्र जैसे जरूरी कागजात प्रस्तुत करने होंगे.
नमस्कार, आपण आलो आहे सायखेडा या गावामध्ये. सामाजिक समाजसेवक, समाजसेवा करणारे, सामाजिक कार्य करणारे सन्माननीय श्री आसपाक शेख यांच्याकडे. आता आपण जिल्हा परिषद सायखेडा गटामध्ये होणाऱ्या कामकाज आणि त्या संदर्भात उमेदवार कसा असावा या संदर्भात माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी आपण त्यांच्याशी चर्चा करूया. साहेब नमस्कार.
नमस्कार.
सध्या आता पुढील काही दिवसामध्ये जिल्हा परिषदा, पंचायत समिती, नगरपंचायत अशी निवडणुका आता जाहीर होत आहे, तर याकडे कसं बघता आपण?
आगामी या काळामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागण्याच्या संकेत दिसत आहे, परंतु प्रत्यक्षात अजून तो काही प्रोग्राम लागलेला नाही. परंतु गेल्या 3, 3.5, 4 वर्षापासून जिल्हा परिषद सदस्य किंवा पंचायत समिती सदस्य नसल्यामुळं अनेक प्रकारच्या समस्यांना सामान्य नागरिकापासून तर शेतकरी असतील, कष्टकरी असतील, राज्य सरकारच्या, केंद्र सरकारच्या जे योजना असतात त्या प्रत्यक्षात मिळवून देणारे जे लोकप्रतिनिधी असतात ते साधारण 3.5 वर्षापासून त्या पदांवर नाहीत, निवडणुका झाल्या नाही, म्हणून त्या ठिकाणी निवडणुका नसल्यामुळे लोकांची फार मोठी गैरसोय झाली. सकाळी 11 ते 5 मध्ये जे काम करणारे अधिकारी आहेत त्यांना काही रेशो असतो, त्यांना काही नियम असतात, त्याच्या पलीकडे जाऊन ते काम करत नाही. परंतु लोकप्रतिनिधी जो असतो तो कुठल्याही प्रकारे मार्ग काढून आपल्या गावाला, परिसराला, आपल्या गटाला निधी मिळवून देण्याचं काम करत असतो. आणि हे 3.5 वर्षामध्ये साधारण 15 वर्ष आमचा गोदाकाठचा हा सायखेडा गट, चांदोरी गट असेल, विकास कामापासून फार मोठं मागं पडलाय. कारण की केंद्राचा काय जो निधी असेल, राज्याचा जो काय निधी असेल, थेट तो ग्रामपंचायतपर्यंत किंवा लाभार्थ्यांपर्यंत योजना असतील त्या मिळत नसल्यामुळं नाराजीचा सूर खूप मोठ्या प्रमाणात आहे. परंतु आता संकेत मिळतात आहे. या ठिकाणी अनेक जण कर्तव्य कर्तबगार निवडणुकीमध्ये इच्छुक फार आहेत, परंतु ज्याच्याकडे वेळ आहेत, आवड आहेत, सवड आहेत, त्यांनी याच्यात भाग घेतला तर या गोदाकाठमधल्या ज्या काही समस्या आहे नागरिकांच्या त्या अधिकाधिक सोडवण्यासाठी मदत होईल. मी असं म्हणणार नाही.